मनोज जरांगे यांच्या उपोषणाचा आजचा चौथा दिवस आहे. दरम्यान आझाद मैदानातील आंदोलनस्थळी चिखलाचं साम्राज्य पसरलंय. या चिखलाचा आंदोलकांना त्रास होऊ नये म्हणून आझाद मैदानामध्ये खडी टाकण्याचं काम सुरू करण्यात आलंय. तर तिथला आढावा घेतलाय आमच्या प्रतिनिधी कपिल राऊत यांनी, पाहूयात.
हा जे मैदान आहे आझाद मैदान असेल किंवा हे मंडप आहे, या मंडपाच्या इथे पूर्णतः चिखल झालं होतं, पूर्ण पाणी साचलं होतं आणि Mumbai Mahanagarpalika असेल किंवा संबंधित कॉन संबंधित व्यक्ती असतील त्यांना इथल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं होतं का खडी आणली पाहिजे, इथे खडी टाकली पाहिजे जेणेकरून चिखल होणार नाही, पाणी होणार नाही आणि त्याच्यामुळे डा डा डासाचा प्रकार होणार नाही. ह्या अशी मागणी जरांगे पाटलांकडून करण्यात आली होती, त्यांच्या टीमकडून करण्यात आली होती. परंतु उशिरा का होईना आज मुंबई महानगरपालिकेला जाग आलेली आहे आणि आज त्या दिवशी या त्यांनी खडी पाठवलेली आहे आणि खडीचं टाकण्याचं काम सुरू झालेलं आहे. जिथे जिथे चिखल आहे त्या त्या ठिकाणी आता खडी टाकण्याचं काम सुरू झालेलं आहे. एवढे नितेश सह कपिल राऊत, झी मीडिया, मुंबई.